आज आपण अगदी रवादार मस्त अशी ही मावा कुल्फी बनवतोय, जी लहानपणाची आठवण नक्कीच करून देईल. ही मावा कुल्फी बनवत असताना आपण अजिबात मावा, खवा आणि साखरसुद्धा वापरलेली नाही आहे. तर बघूया कशी बनते. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी इथं मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून यात साधारण अर्धा लिटर इतकं दूध टाकून घेतलेलं आहे. दूध इथं मी म्हशीचंच वापरलेलं आहे. आता यात मी थोडे केसरचे दाणे टाकून घेतलेले आहेत. आता ह्या केसरच्या स्टिकमुळे दुधाला एक छान रंग येतो, हलकासा मस्त. त्यासाठी आता दुधाला छान उकळ येऊ देते. याआधीही मी अगदी सोप्या पद्धतीने आईस्क्रीमच्या रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच बघा. आता ह्या कुल्फीला छान रवाळ टेक्स्चर्स येण्यासाठी यात मी मिल्क पावडर टाकून घेतलेला आहे वन थर्ड कप. आता मिल्क पावडर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे यात गाठी तयार होणार नाही, मात्र एवढी काळजी घ्यायची आहे. आता दूध हे हाय टू मीडियम फ्लेमवर करत आपल्याला वन थर्ड होतो तोपर्यंत छान उकळून घ्यायचं आहे. तर आज मी इथं गुळाचा वापर करते आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दुधात गूळ टाकला तर लगेच दूध फाटतं, तर हा गूळ अगदी ऑर्गॅनिक आहे. हा चहासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकतात. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. ॲमेझॉनवर हा गूळ अगदी स्वस्तात मिळतो, तर तुम्ही तिथून हा गूळ घेऊ शकतात. आता यात मी थोडी वेलची पावडर आणि यात मी काजू बदाम आणि पिस्त्याची पावडर, त्यासोबतच मी इथं गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा क्रश करून घेतलेल्या आहेत. गुलाबांच्या पाकळींचा मस्त रंग या दुधामध्ये उतरतो आणि एक वेगळाच रंग या कुल्फीला येतो. तर बघू शकता थोड्या वेळाने हे दूध घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, मस्त दाणेदार दिसायला सुरुवात झाली आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. आता ह्या दुधाला मी गार करून घेते रूम टेम्परेचरवर. इथं हे दूध छान गार झालेलं आहे. तर आता आपण यांना लगेच पेपर कप किंवा आपले स्टीलचे ग्लास यामध्ये तुम्ही हे भरू शकतात किंवा तुमच्याकडे स्टीलचा डब्बा असेल त्यात भरलं तरीसुद्धा चालेल. आता यात आपल्याला हे दूध भरून झाल्यानंतर फॉईल पेपरने अशा प्रकारे कवर करून घ्यायचं असे करून घ्यायचं आहे. आणि आता यात स्टिक टाकण्यासाठी मी अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला होल करून घ्यायचे आणि यात आईस्क्रीम स्टिक टाकून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या या घरगुती पद्धतीमध्येच हे मस्त मावा कुल्फी बनून तयार होते. याआधी पण मी कॅरमल कुल्फी कशी बनवायची याचीसुद्धा रेसिपी बनवलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. रात्रभर हे मस्त फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि छान सेट झालेलं आहे, बघू शकतात. आता आपण यांना कट करून घेऊया. तर डिमोल्ड करण्यासाठी हा पेपर कप कापून घ्यायचा आहे आणि ह्या कुल्फीला ह्या पेपर कपमधून काढून घ्यायचा आहे. तर आता मी चाकूच्या साहाय्याने या कुल्फ्या कापून घेते. तर बघू शकतात अगदी सुंदर रंगामध्ये आपल्या लहानपणी जशी ही कुल्फी भेटायची ना, घंटीचा आवाज आल्याबरोबर आपण जेव्हा आईला सांगायचो की आई पैसे दे, कुल्फीवाला आला आहे, तेव्हा अशाच ह्या कुल्फ्या आपल्याला लहानपणी खायला भेटायच्या. आज मी हाच आनंद माझ्या मुलींना दिलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात ह्या कुल्फ्या नक्कीच बनवून बघा, अतिशय सुंदर चवीमध्ये बनतात आणि बनवायला बघू शकतात किती सोप्या आहे. मस्त रवाळ ही कुल्फी बनवून तयार होते आणि त्यातल्या त्यात म्हटलं तर अजिबात साखर नाही आहे. गूळ वापरून आज आपण अगदी हेल्दी अशी ही कुल्फी बनवलेली आहे. तर बघा माझ्या मुली अगदी खुश झालेल्या आहेत ह्या कुल्फ्या खाऊन. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात घरच्यांना, मुलांना नक्कीच खुश करा. कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करायला विसरू नका आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.